कृष्ण हरी मंडळी, तर वाजलेले आहेत 11:15, 10:45 नाही, 11ला 10 मिनटं कमी आहेत. आणि आमचे बघा असे नाटकं चाललेले आहेत. माझे सांगितलं ना मी गोव्याला गेले, फिरायला नाही गेले, कामानिमित्त गेले आहेत. चांगलं मी तुम्हाला सांगते, एवढा सुंदर असा किचन वट्टा आवरला होता. आणि आधी फोन करून मी विचारला याला जेवायला करू का, तुला काय खायचंय सांग मला, करू का भाजी भाकरी चपाती? नाही म्हणला काय नाही खायचं मला, काय नाही. आता याला भूक लागली, अशी जाऊतोय मॅगी. आणि ती बी असले किचनवर पसारा केला आणि वेगळीच पद्धत आहे बाबा चाललेली आता ही बघा किचनवर सगळा पसारा केला. इतकं छान भांडी बिंडी घासली होती मी. हे ओ तमाशा अयो बेसिनमध्ये आई शपथ.
आई मला वाटतं हे तिथं टाक.
आणि ही मॅगी आयो लय पसारा केला रे देवा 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 देवा.
ए माझ्यापेक्षा तू लय करते माझ्यापेक्षा मग.
पसारा. बघितलं का?
पण तू लय करते म्हणजे नाही का, सामान म्हणजे मटेरियल लय बनवते, मी थोडंच केलं, एकच मॅगी बनवली.
आता ही ह्याच्यामध्ये काय काय टाकलं? हे सगळं.
दही टाक, दही टाक, दही टाक.
ए, काय बी नको करू, काय बी नको करू. ए यार पाणी कशाला टाकतोय?
अरे मग ती मिक्स झाली पाहिजे ना.
अवघड विषय हा फुल.
तू माझ्या पुढे जायचं ना, माझ्या बरोबर, माझ्या बरोबर, मी म्हणल तसं.
काय काय काय? आता ही मॅगी काय केलंय काय कळना बाबा. ते काळं काळं काय आहे ह्याच्यात?
कोथंबीर. कसं वाटतं?
मी तर झोपी जाणार आहे बाबा आता.
कसं आहे? बिर्याणी वाणी वाटतंय ना बघ. चल चाय पड. I think.
एक नंबर मंद बदक मॅगी होणार आहे. पुसून घे, पुसून घे.
हा माहिती आहे, थांब. तुला म्हणलं ना माझ्या पुढे जायचं नाही.
शाबास शाबास शाबास.
आ.
भाजलं ना मग कळन कोण कोणाच्या पुढे आणि कोण कोणाच्या मागे.
कुठे पडलं बाबा खाली. सरक सरक. मला बाहेर देशात बोलवलं एक जणांनी बनवायला मॅगी बिगी. म्हटलं जाऊ दे, माझ्या आई बापाला कुठं जातो सोडून.
आयो. खुशाल जा तू, खुशाल जा. जाशील तिथं सुखी राहा, मला काही प्रॉब्लेम नाही.
अरे तू राहशील रे, पण माझे पप्पा
पप्पा बी राहतील माझ्यावर सुखात.
नाही राहणार, मला माहिती. माझी मम्मी नाही.
एवढे वर्ष एवढे दिवस कसे राहत होते?
हा मी पप्पाला दररोज फोन लावतो, तू नव्हतं लावत, मी पप्पाला लावतो.
तुला लय पप्पा आवडतात का? पप्पा बिन न मागता पैसे देतात ना किती पण. मी हिशोब विचारते ना, म्हणून तुला पप्पा आवडतात जास्त, आहे का नाही? इकडं बघ फक्त एकदा.
काय सांगतो मी, काय बसलं बी इथं टाकलं तुझ्या वाणी.
आणि मी पैशाला मरते होय.
भाई प्लेटी.
हा, घे मोठी घे. डब्याचं झाकण नीट लावा शिवम, परत सांगितलं नाही म्हणजे.
अरे हो, अजून चीज टाकायचंय का?
मग सगळं नियोजन नुसार झालं पाहिजे.
इतका राग आला ना मला ह्याच्यामुळे राग आला, किचनवर लय पसारा केलाय तो. घे टाक पटकन त्याच्यात.
अरे तुझे थांब ना जरा.
अरे डायरेक्ट टाकून द्यायचं असतं त्यात.
डायरेक्ट नसतं टाकत, डायरेक्ट नसतं त्याच्यात
आता मॅगी डायरेक्ट ताटात घेतल्यावरच आपण बघूयात मॅगीला, ठीक आहे?
ठीक आहे.
तर 11ला बरोबर तुम्हाला सांगते, 2 मिनिटात काय मॅगी तयार झाली नाही, पण 3-4 मिनिटात मॅगी तयार झालेली आहे खरं सांगायचं म्हणलं तर. आणि आता बघूयात, हा एकटाच खाईल मॅगी, मला तर काय आवडत नाही, खूप चिखल झाला आहे मॅगीचा.
हा, चिकन लय झालंय.
आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अशी मॅगी बनवणार होती का कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, गुड नाईट, सुप्रभात सकाळी म्हणून. ठीक आहे, बाय बाय.